नमस्कार मित्रांनो, मी एक महत्त्वाच्या बातमीचे विश्लेषण करत आहे, तर चला विश्लेषण करूया. चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी निकालाचे विश्लेषण, कोण होणार विजयी, कोण होणार पराभूत या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भाने कोण होणार विजयी आणि कोण होणार पराभूत या संदर्भात केलेले विश्लेषण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार मित्रांनो, मी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल तर्फे आपले स्वागत करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. मित्रांनो, चार जूनला अठराव्या लोकसभा निवडणुकीच्या एकूण मतमोजणीची देशभर मतमोजणी चालू राहणार आहे. मी ज्या वेळेस हा व्हिडिओ तयार करत आहे त्यावेळी आता मतदानाच्या संपूर्ण भारतात पाच फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. आता सहाव्या आणि सातव्या फेरीचे मतदान होणार आहे आणि आणखीन दोन फेऱ्यांचे मतदान केल्यानंतर म्हणजेच मला वाटतं सहा मे व एक जून या दोन दिवशी शेवटच्या मतदानाच्या फेऱ्यामध्ये मतदान होईल आणि चार जूनला मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीत निकाल कसे असतील याकडे देशभर सगळ्या माध्यमातून, सोशल मीडियातून प्रचंड उहापोह सुरू आहे. प्रचंड जणांचे कल आणि विकल तयार आहेत आणि वादावादी चालू आहे. आपण या वादावादीकडे दुर्लक्ष करून चार जून नंतरची परिस्थिती काय व कशी असेल याचा विचार कोणाच्या मनाला शिवलेलाही नाही. कल ठरलेले आहेत, निवडणुका आहेत, कोणीतरी जिंकणार आहेत, कोणीतरी हरणार आहे, कुठला तरी पक्ष मोठा होईल, कुठला तरी पक्ष छोटा होईल, पण निकाल धक्कादायक असतील असे वाटत नाही. धक्कादायक मी एवढ्याच साठी म्हणतो आहे की तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणार याविषयी आता कोणाच्याही मनात शंका नाही. आणि ज्या प्रकारे सर्व फेऱ्यांचे मतदान संपतील त्यापूर्वी तिसऱ्या फेरीच्या मतदानाच्या वेळी शरद पवार यांची मुलाखत जाहीर झाली, प्रसिद्ध झाली आणि त्या मुलाखतीच्या नुसार दुसऱ्या फेरीनंतर मतदान बदलेल, तिसऱ्या फेरीच्या वेळेस मतदान बदलेल असं शरद पवार आपल्या मुलाखतीत स्पष्टपणे प्रसिद्ध केलं. जर ती बातमी शरद पवारची तुम्ही बारकाईनं वाचली आणि समजावून घेतली तर तुम्हाला त्याचा खरा अर्थ आणि त्यामागे दडलेले कल जाणून येईल. या मुलाखतीवरून एक चित्र स्पष्ट होते की खुद्द शरद पवार यांनी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्ष तिसऱ्यांदा निर्वाध बहुमत घेऊन सत्तेत येऊन बसणार आहे. ही गोष्ट त्यांनी स्वतःच मान्य करून टाकली आहे. प्रत्यक्ष व्हा व अप्रत्यक्ष हो, प्रत्यक्ष शब्द असेल पण मान्य केलेले आहे. आणि एकूण भाजपच्या विरोधकाची, टीकाकारांची आणि दावेदारांचा सूर बघता सगळ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये दोनशे बहात्तरचा आकडा पार करून तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील नरेंद्र मोदी हे मान्य केलेले आहे. महाराष्ट्रात काय होईल याबाबत उलट सुलट चर्चा चालू आहे. आज मी महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निकालानंतर राजकीय परिस्थितीवर बोलणार आहे. मित्रांनो, हे बोलण्यापूर्वी एक सूचना देतो. मित्रांनो, चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी मतमोजणी सुरू होईल आणि साधारण दुपारी बारा वाजेपर्यंत निवडणुकीचे निकाल व कल कुठल्या दिशेने जातो हे चित्र स्पष्ट होईल. मी कल असे का म्हणतो? कदाचित रात्री उशिरापर्यंत पाचशे त्रेचाळीसच्या लोकसभेच्या जागा आहेत, त्यापैकी अर्ध्या आणि त्यापेक्षा जास्त जागेचे निकाल स्पष्ट झालेले नसेल. पाचशे त्रेचाळीस पैकी तीनशे जागांचे आसपास कल आलेले असतील, पण तरीही कमीत कमी दोनशे जागा ह्या मतमोजणी आकड्यावरून असतील आणि त्यामुळे पाच जूनच्या सकाळी निकाल येईपर्यंत लोकसभेमध्ये कुठल्या पक्षाला जनतेने कल दिलेला आहे याबाबत ॲक्युरेट चित्र स्पष्ट झालेले नसले तरीही काही अंशी ते झालेलेच आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात सुद्धा लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहे, अठ्ठेचाळीस जागापैकी कुठल्या आघाडीला, कुठल्या युतीला किती जागा मिळतील याचे चित्र कदाचित चार जूनच्या रात्री उशिरापर्यंत स्पष्ट झालेले नसेल, पण कल मात्र स्पष्ट झालेला असेल. याचा अर्थ कुठल्या बाजूला मतदाराचा झुकाव आहे, मतदार कोणत्या बाजूने वळले आहेत हे स्पष्ट होईल आणि कुठल्या बाजूला मतदाराने ठोकारले आहेत यांचेही चित्र देशव्यापी असो की महाराष्ट्राचे असो, मात्र चार जूनचा सूर्य मावळण्यापूर्वी बहुतांशी जाहीर झालेले निकालानुसार भाजपचा खरोखर दोन हजार एकोणीस च्या निवडलेल्या तीनशे पेक्षा अधिक जागा त्या कायम राहून निकाल त्या दिशेने लागेल का त्यापेक्षा मोठ्या जागेचा पल्ला मारेल याबाबत भाजपला तीनशेच्या खाली येऊन कसे बसे बहुमत टिकवता येईल इतकी नामुष्की येणार आहे का, हेही चित्र स्पष्ट झालेले असेल, म्हणजेच कल स्पष्ट झालेले असेल. दुसरे असे आहे की राष्ट्रीय पातळीवरील काँग्रेस पक्ष हा दोन हजार चौदा मध्ये चौवेचाळीस इतक्या खाली घसरला होता. म्हणजेच चौदा दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा आकडा फक्त चौवेचाळीस वर होता. त्यामध्ये आठ टक्क्याने आठ जागांची भर पडून पाच वर्षाने दोन हजार एकोणीस मध्ये पडली. दोन हजार एकोणीस मध्ये हा आकडा बावन्न एवढा सदस्य संख्या निवडून आली आणि दोन नंबरचा लोकसभेतील असणारा लोकसभेतील काँग्रेस पक्ष हा बावन्न जागेवर पोहोचला. यावेळी परत काँग्रेसला फार मोठे यश मिळेल असे कुठ कुणालाही वाटत नाही. पण काँग्रेसला जो पक्ष दोन अंकी संख्येमध्ये गेला त्या दहा वर्षापासून घोटाळतो आहेत आणि दोन अंकावर स्थिर आहेत, तो तीन अंक संख्यापर्यंत गेला तर प्रचंड मोठा हा काँग्रेसचा विजय असेल. यामुळे बावन्न जागावरून शंभर जागा ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत लोकसभेला तील काँग्रेस पक्षाला ही संख्या वाढवता येईल का, वाढल्यास ती दुप्पट झाली असे म्हणाव्यास हरकत नसेल आणि म्हणून हेही सुद्धा प्रचंड त्यांचे यशच मानावे लागेल. पण आतापर्यंत आलेल्या ओपिनियनचे खूप पोल विचारात घेतले तर काँग्रेस पक्ष हा तीन अंकी संख्या गाठील की नाही याची प्रत्येकाच्या मनात शंका आहे. त्यामुळे भाजपच्या विरोधात असलेले विश्लेषक सुद्धा बोलताना काय बोलतात की बिहारमध्ये असे झाले, उत्तर प्रदेशामध्ये तसे झाले, कर्नाटकमध्ये असे झाले, महाराष्ट्रात तसे झाले, कर्नाटकमध्ये असे होईल, केरळमध्ये असे झाले, तामिळनाडूमध्ये असे झाले. याचाच अर्थ आत्याबाईला मिशा असत्या तर आत्याबाईला मिश मिशा असतील, या अशा प्रकारचे हे कौल आहेत. तर अशा प्रकारे निकालाचे विवेचन होऊ शकत नाही. पण जो राष्ट्रीय पातळीवरचा विषय आहे, महाराष्ट्राच्या संदर्भात निकालाची आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये महाराष्ट्रात काय घडेल हे स्पष्ट करूया. वरील के-, केलेल्या स्पष्टीकरणावरून असे स्पष्ट होते की लोकसभेत भारतीय जनता पक्ष तीनशेच्या जवळपास किंवा साडेतीनशे पर्यंत सदस्य संख्या निवडून येऊन भारताच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा लोकसभेत शपथ घेतील हे निर्वाध सत्य आहे. सत्य कधीच लपत नसते. चार जून दोन हजार चोवीस ला आपणास केलेले विश्लेषण हे समजून येईल आणि लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये कोण विजयी होईल आणि कोण पराभूत होईल हे येणाऱ्या चार जून दोन हजार चोवीस रोजी सिद्ध होईल. तोपर्यंत आपण निकालाची वाट पाहावी. आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.